मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव म्हणजे एकात्मतेचे प्रतीक. सर्व जाती धर्मातील व्यक्तींना, नागरिकांना एकत्रित करून सातपूर शिवजन्मोत्सव समितीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर एक गाव एक शिवजन्मोत्सव करण्याचे ठरविण्यात आले. सन 2018 अध्यक्ष नगरसेवक नितीन संपतराव निगळ, कार्याध्यक्षा सौ सुलोचना संतोष गांगुर्डे. सन 2019 अध्यक्ष नगरसेवक श्री निवृत्ती हरिभाऊ इंगोले, कार्याध्यक्षा नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर. सन 2020 अध्यक्ष श्री किशोर माणिकराव निकम, कार्याध्यक्षा नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे. सन 2021 अध्यक्ष उद्योजक GS Sawale, कार्याध्यक्षा सौ कांता निलेश शेवरे. सन 2022 अध्यक्ष संजय रामराव राऊत, कार्याध्यक्षा सौ गीता संजय जाधव. सन 2023 अध्यक्ष श्री सचिन बाबूलाल गांगुर्डे, कार्याध्यक्षा सौ ऋषाली नरेश सोनवणे. सन 2024 अध्यक्ष कैलासवासी श्री अनिल यशवंत गडाख, कार्याध्यक्षा सौ फरीदा सलीम शेख. सन 2025 अध्यक्ष श्री जीवन जगदीश रायते, कार्याध्यक्षा माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे आणि सन 2026 अध्यक्ष श्री दीपक संतोष वाकचौरे, कार्याध्यक्षा नगरसेविका सौ अंकिता महेंद्र शिंदे. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.